देवळा तालुक्यातील बँक ऑफ महाराष्ट्र भऊर शाखेचे नवीन इमारती प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थितीत स्थलांतर करण्यात आले. देवळा तालुक्यातील अत्यंत नावाजलेली व सर्वात जुनी शाखा, एकेकाळी साखर सम्राटाची बँक या नावाने ओळखली जाणारी शाखा बऱ्याच दिवसापासून जीर्ण झालेल्या इमारतीमध्ये चालू होती. वेळोवेळी होणारे बदल लक्षात घेता बँक इमारत ही पक्क्या बांधकामा असणाऱ्या इमारतीत असावी अशी स्थानिक नागरिकांची, बँक कर्मचाऱ्यांचा आग्रह होता. बँक मॅनेजर रणधीर कुमार यांची देवळा बँक ऑफ महाराष्ट्र येथून भऊर शाखेत शाखा अधिकारी म्हणून बदली झाल्यानंतर त्यांनी सर्वात पहिल्यांदा बँक स्थलांतराचा विषय मालेगाव झोनच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे मांडला व तो मंजुरी करून घेतला. सदर शाखेचे लोकार्पण मालेगाव झोनचे Z M Dhananjay Motghare, D Z M Yuvraj Patil, Ranjit Shewale, Bhalchand Jadhav, bank manager Randhir Kumar, bank उपशाखा अधिकारी प्रतिका हिरे, कॅशियर मिलिंद सर यांच्या हस्ते वृक्षारोपण करून, दीपप्रज्वलन करून नवीन इमारतीत बँकेचे स्थलांतरित करण्यात आले. यावेळी भौर गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. प्रतिनिधी शरद पवार, PrabandhBhumi Maharashtra news, भौर.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.